अलिबाग नगरपरिषदेच्या सीसीटीव्ही सर्व्हेलन्स यंत्रणा भ्रष्टाचाराबाबत शासनाने नेमली चौकशी समिती. सामाजिक कार्यकर्ते संजय सावंत यांनी केली होती शासनाकडे तक्रार, उद्या होणार सुनावणी. अलिबाग नगरपरिषदेच्या सीसीटीव्ही सर्व्हेलन्स यंत्रणा उभारण्यासाठीच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याबाबतच्या अलिबाग येथील सामाजिक कार्यकर्ते संजय सावंत यांच्या तक्रारीनुसार शासनाच्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी रायगड यांच्या आदेशानुसार चौकशी समिती नियुक्त करण्यात आली आहे. डॉक्टर रवींद्र शेळके, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती असून कार्यकारी अभियंता विद्युत, सार्वजनिक बांधकाम विभाग पेण, जिल्हा नियोजन अधिकारी, जिल्हा नियोजन समिती रायगड, लेखाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा प्रशासन अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय रायगड डहे या समितीचे सदस्य आहेत. या समितीची सुनावणी 21 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4 वाजता ठेवण्यात आली असून अर्जदार संजय सावंत व मुख्याधिकारी अलिबाग नगर परिषद यांना व इतर समिती सदस्यांना या सुनावणीसाठी आवश्यक कागदपत्रांसह उपस्थित राहण्यास कळवण्यात आले आहे. अलिबाग नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी यांच्या गैरकारभाराबाबत संजय सावंत यांनी अलिबाग नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी अंगाई साळुंखे यांच्याविरुद्ध फौजदारी केस दाखल करण्यासाठी सीआरपीसी कलम 197 खाली ॲडव्होकेट अजय उपाध्ये यांच्यामार्फत मुख्य सचिव, महाराष्ट्र शासन यांच्याकडे विनंती अर्ज दाखल केला होता. या अर्जाच्या अनुषंगाने शासनाने जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे मुख्याधिकाऱ्यांच्या कथित गैरव्यवहाराबाबत अहवाल मागवला होता. शासनाने जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलेल्या पत्राची प्रत सावंत यांना शासनाकडून प्राप्त झाली होती. अलिबाग शहरात कायदा व सुव्यवस्था व सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही सर्व्हेलन्स यंत्रणा उभारण्यासाठीच्या 3 कोटी 10 लाख रुपयांच्या कामामध्ये 32 ठिकाणच्या सीसीटीव्हीसाठी एका ठिकाणच्या सीसीटीव्हीसाठी सुमारे 10 लाख रुपये इतका खर्च आला असल्याने अलिबाग नगरपरिषदेच्या प्रशासकांच्या मनमानी कारभाराबाबत येथील सामाजिक कार्यकर्ते संजय सावंत यांनी शासनाकडे तक्रार केली होती. ठेकेदाराने जे दर लावले आहे ते अतिशय महाग असून 32 कॅमेऱ्यांसाठी प्रत्येकी सरासरी सुमारे 10 लाख रुपये खर्च होणार आहेत. ते बाजारभावाच्या 20 पट असल्याची तक्रार सावंत यांनी केली होती. याचे स्पष्टीकरण देताना सावंत यांनी कोकणातीलच पालघर नगरपरिषदेमध्ये 60 कॅमेरे 80 लाखात बसतात, तर अलिबागमध्ये 32 कॅमेऱ्यासाठी 3 कोटी 9 लाख इतका खर्च का, असा सवाल यांनी उपस्थित केला होता. सीसीटीव्हीचे दर अव्वाचे सव्वा असल्याने तसेच या टेंडरमुळे शासनाचे 2 कोटी रुपये अतिरिक्त खर्च होत असल्याने त्याचे टेंडर तात्काळ रद्द करण्यात येऊन नव्याने निविदा प्रक्रिया राबवण्यात यावी, अशी मागणी संजय सावंत यांनी अलिबाग नगर परिषद, जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती.
ठेकेदाराने जे दर लावले आहे ते अतिशय महाग असून 32 कॅमेऱ्यांसाठी प्रत्येकी सरासरी सुमारे 10 लाख रुपये खर्च होणार आहेत. हे दर अतिशय जास्त असून याबाबत सविस्तर चौकशी समिती नेमून शासनाच्या व नागरिकांच्या कररूपी पैशांची बचत करावी, अशी मागणीही सावंत यांनी केली होती. त्यानुसार शासनाने चौकशी समिती नेमल्याची माहिती सावंत यांनी दिली आहे.
विषय असा आहे, अलिबाग शहरामध्ये सर्व्हिलन्स CCTV सर्व्हिलन्सचे जी जी सिस्टीम बसवली आहे तिची किंमत अतिशय जास्त आहे असं आमचं म्हणणं होतं. म्हणजे 3 कोटी 9 लाख रुपये जिल्हा नियोजन समितीकडून त्याला मंजूर करण्यात आले होते आणि अलिबाग नगरपालिकेच्या प्रशासकाने ते सगळे सगळे पैशाची निविदा काढली आणि इतर कोकणातील इतर ज्या नगरपालिका आहेत, पालघर आहे उदाहरण, पालघरमध्ये 80 लाखात हे काम झालं. ते काम आपल्या अलिबागमध्ये 3.25 कोटी रुपयामध्ये होतं. म्हणजे तुम्हाला थोडक्यात उदाहरण सांगायचं तर एखादा CP तो बल्ब घेतो आपण दुकानातून, तो जनरली आपल्याला किंमत माहिती आहे, 100 रुपये त्याची किंमत असते. तो बल्ब जर आपल्याला 10,000 रुपयाला मिळाला तर हे लक्षात येण्यासारखंच आहे ना. 100 रुपयाची वस्तू 10,000 आणि म्हणजे थोडक्यात जी CCTV कॅमेरेची जी यंत्रणा बसवणार होते त्याला मॅक्झिमम 50 लाख खर्च होता, अगदी 1 कोटी धरा. तो खर्च यांनी 3.25 कोटीवर नेऊन ठेवला. त्याच्यावर मी तक्रार केली, तक्रारीकडे अजिबात दुर्लक्ष, कॉन्ट्रॅक्टरला जवळजवळ अर्ध बिल देऊन मोकळे झाल्या. शेवटी गव्हर्नमेंटने ह्याची दखल घेतली, नगरविकास विभागाने, आणि जिल्हाधिकाऱ्यांकडून या मुख्याधिकारी आहेत त्यांच्या गैरकारभाराबाबत अहवाल मागवला. तो अहवाल मागवल्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी सविस्तर चौकशी समिती नेमली. त्याच्यामध्ये विशेष तज्ज्ञ, कार्यकारी अभियंता विद्युत, म्हणजे विद्युत कार्यकारी अभियंता आहे तो ठरवू शकतो हा कॅमेरा जो लावलेला आहे CCTV याची किंमत 50,000 आहे की 50 लाख आहे. यांनी पटीमध्ये म्हणजे एक पोल जो बसवला आहे अलिबाग नगरपालिकेत एका तो साधारण 10 लाखाला पडलेला आहे. आता 10 लाख ही कुठली किंमत आली? आमच्या म्हणजे माझं वैयक्तिक मत असं होतं की ह्याला जास्तीत जास्त मॅक्झिमम 1 लाख रुपये खर्च यायला पाहिजे. आणि कॅमेरे बसवलेत किती? फक्त 32. 32 कॅमेरेसाठी 3.25 कोटी म्हणजे 3 कोटी 9 लाख एवढा खर्च. बरं, त्या कॅमेऱ्यांचा काही उपयोग आहे असं पण नाही. आत्ता त्या राम मंदिराजवळ एक वृद्ध गाडीखाली येऊन मेला, त्याचे CCTV उपलब्ध नाही. कशाला कॅमेरे बसवले ते? अलिबागमध्ये एवढे अंधाधुंद बाईक चालवतात, त्याच्यावर पोलिसांचं नियंत्रण नाही. मी स्वतः एकदा गेलेलो पोलीस स्टेशनला, तो कंट्रोल रूम बंद असतो. म्हणजे हे 3.25 कोटी रुपये तुमचे आमचे गेलेत, करदात्यांचे गेलेत. आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पडले काय? पैसे खातात आणि बदली करून निघून जातात. तर याच्यावर कारवाई व्हावी त्या दृष्टीने शासनाने एक समाधानकारक पाऊल उचलले, समिती नेमले. समितीकडून न्याय मिळाला तर मी हे उच्च न्यायालयात याचिका करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.